हा भाई नमस्कार, तुम्हाला लास्ट गुरुवारच्या मार्गशीर्षच्या खूप खूप शुभेच्छा. आज सव्वीस डिसेंबर, आज मला कन्सेप्ट शो आहे आणि मी शोला आता निघालोच आहे. आणि आजचा जो शो आहे तो आहे मालाडला अस्पी हॉलमध्ये, अस्पी ऑडिटोरियमला. आणि मी आता बऱ्यापैकी निघतोच आहे, सव्वा पाच वाजलेले आहेत. चेक करून घेतो बाबा काय राहिलं नाही, प्रॉब्लेम नको. बघू दे, खोल ओपन कर, thank you, पूर्ण कर. चला, तर मी असं सांगत होतो की आजचा जो ड्रेस कोड आहे व्हाईट शर्ट ब्लॅक पॅन्ट. आणि तिथे गेल्यावर मला समजेलच की माझ्याबरोबर अजून कोण कोण म्युझिशियन आहेत, कारण या शोची रेसल नव्हती, हा विदाऊट रेसल शो होणार आहे आणि खूप चांगले चांगले दिग्गज कलाकार आहेत. तर ते तुम्हाला व्हिडिओ पुढे पूर्ण व्हिडिओ बघाल त्या दिसेलच. आता मी माझी ॲक्टिवा घेऊन निघतोय, मी एकटाच आहे, त्यामुळे मला पूर्ण ट्रॅव्हलिंगचं पुढचा प्रवास शूट करता येणार नाही. डायरेक्ट मी ऑडिटोरियमला पोचल्यावर तिथून जे जे काय मला माझ्याकडनं शूट करता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवेलच, आणि कोण कोण म्युझिशियन आहे, काय टीम आहे ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दिसेलच. चला आलोय सेकंड फ्लोअर, बऱ्यापैकी लोकेशनला पोचलोय. सेकंड फ्लोअरला हॉल आहे, ऑडिटोरियम. फास्ट सेकंड, चला ओपन.
आता बऱ्यापैकी बॅलेन्सिंग झालेली आहे. अ, थोडं चाय प्यायला गेलेत काही कलाकार, थोड्या वेळाने येतीलच. चला, जस्ट मी आता घरी आलो आहे. रात्रीचे साडेबारा वाजलेत. आजचा शोचा आमचा रिपोर्टिंग टायमिंग हा साडेसातचा होता. शो आठ वाजता चालू झाला आणि अकरा वाजता शो बंद केला. शोमध्ये जेवढी टीम होती, म्हणजे सिंगर होते, रिदम सेक्शन, मेलोडी सेक्शन, मला त्यांच्याबरोबर काम करायला खूप मजा आली. माझ्यासाठी एक वेगळा एक्सपिरियन्स होता. आणि बघायला गेलं तर संगीत क्षेत्रात कोणतंही काम लहान मोठं नसतं. ते तुमच्या म्हणजे आयुष्यात जो तुम्हाला एक एक्सपिरियन्स भेटतो, जो तुम्हाला एक संधी भेटते, त्याचा तुम्हाला कसं, अ, म्हणजे एक चांगलं करता येईल ते आपल्यावर असतं. मला परत एकदा थिएटरमध्ये माझं परत एकदा, अ, म्हणतात ना की मला ती संधी भेटलेली आहे आणि मी परत त्या गोष्टीकडे वळत आहे. अ, असा तुमचा आशीर्वाद माझ्याबरोबर राहून दे आणि तुमचं प्रेम. मी आताच हा ब्लॉग माझा इकडे संपवतो आहे. आणि तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच तुम्हाला पुढे नवीन नवीन, अ, आता माझे ब्लॉग बघायला भेटतील. आणि.